रिलॅक्स, रिलॅक्स, पूर्ण रिलॅक्स, पूर्ण रिलॅक्स. सावकाश पाल अपोजिट साईडला मान. ओके, रिलॅक्स, पूर्ण शरीर रिलॅक्स, रिलॅक्स, पूर्ण रिलॅक्स बॉडी. ओके, हे काय बरं खालचा ते एकदा माझ्याकडे पाय पोटात घ्या. रिलॅक्स. पुढे सरका थोडं. मांडी सोडून द्या पूर्ण रिलॅक्स. उठा सावकाश. पडतो. तुमचं पूर्ण नाव सांगा तुमचं.
मी जीवन सुखदेव भालेराव.
कुठले तुम्ही?
नंदनवन कॉलनी, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर.
तुम्हाला काय त्रास होता?
मला म्हणजे मी एवढा त्रास होता की ते सांगू शकत नव्हतो की चालता चालता मी पडायचो अक्षरशः.
आणि त्रास
म्हणजे 2-4 मिनिटं चाललं का पडायचो, कुठं पण पडायचो, एवढा त्रास होत होता. म्हणजे पूर्ण माझं लाईफच डिस्टर्ब झालं होतं त्यावेळेस 2022 मध्ये. परंतु मी एका ठिकाणी सहज औषधं घ्यायला गेलो तर माझी भेट Dr Suraj batule यांच्याबरोबर झाली. त्यांनी मला सहज विचारलं काय त्रास होतोय, त्यांना मी सांगितलं तर त्यांनी माझे त्याच ठिकाणी ऑन the spot treatment केली. त्याच्यानंतर मी सलग जवळजवळ 2.5 ते 3 महिने ट्रीटमेंट घेतली त्यांच्याकडे आणि पूर्णपणे तंदुरुस्त झालो. माझ्या मणक्यांमध्ये जवळजवळ 4 ते 5 ठिकाणी गॅप होते, ते पूर्णपणे आता क्लिअर झालेले आहे.
आता तुम्हाला सध्या काय त्रास होत होता?
मला सध्या काहीच त्रास नाही, पण एक रेग्युलर आपण जे म्हणतो ना की एक चला बुवा, एक सेटअप करून घेऊ, त्याच्यासाठी मी इथं आलो आणि भेटण्यासाठी.
सरांना सर्वायकल रॅडिक्युलोपॅथी, सायटिका आणि L5-S1 मध्ये बल्गिंग डिस्क असा त्रास होता त्यांना.
आणि माझं म्हणजे मी विसरायला लागलो होतो गोष्टी ऑटोमॅटिक.
सरांचा माझ्या एका ठिकाणी योगायोगाने भेट झाली आणि त्या भेटीमध्ये सरांचं जीवनच उज्ज्वल होऊन गेलं.
<laughs> 2022 मध्ये चालू केले ते आपण, 2022 2 मध्ये.
किती वर्ष झाले सर त्या गोष्टीला? म्हणजे फेब्रुवारी 2022 मध्ये सरांनी ट्रीटमेंट घेतलेली माझ्याकडे.
त्याच्यानंतर 3 महिने रेग्युलर घेतली आपण.
त्याच्यानंतर पुन्हा त्रास झाला काही?
नाही, त्याच्यानंतर नाही. फक्त एक आपण म्हणतो ना की काहीतरी एक हा, सेटिंग करायची व चला 6 महिन्यातून एकदा, त्याच्यामुळं आलो.
सेटिंग करायची. ठीक आहे. नवीन येणाऱ्या पेशंटसाठी तुमचा काय संदेश राहील?
नाही, नवीन येणाऱ्या पेशंटला तर मी भरपूर जणांना सांगतो की तुम्ही Dr Suraj batule यांच्याशी संपर्क साधा आणि मी नंबर पण देत असतो त्यांचा किंवा तुम्ही एकदा जाऊन त्यांना भेटा.
तुम्हाला नक्कीच तिथं फरक जाणवेल.
चला, खूप खूप
कारण की हा माझ्यावरून मी अनुभव सांगतोय. कारण की म्हणजे मला एवढं झालं ना की असं झालं की काय करावं आणि काय नाही, म्हणजे एवढं डिस्टर्ब होऊन गेलो मी त्यावेळेस.
चला, खूप खूप मनपूर्वक धन्यवाद तुमचे.
चला, धन्यवाद सर.
पुन्हा भेटायला आलात.
<laughs>